आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षण सप्ताह विशेष या कार्यक्रमाअंतर्गत F L N अर्थात पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान या अनुषंगाने काही उपक्रम राबविले गेले. त्यातीलच एक उपक्रम जो भाषेच्या विकासात मदत करतो, मूलभूत स्वरूपात सहाय्य करतो, असा म्हणजे वाचनाचा. आज या उपक्रमाअंतर्गत अवांतर वाचन, गोष्टीच्या पुस्तकांचं वाचन किंबहुना आपल्या आवडीच्या पुस्तकांच्या वाचनाचा उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमामध्ये शाळेतील विविध वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. त्यापैकी इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग विशेष म्हणावा लागेल, कारण या मुलांना जी पुस्तकं दिली गेली त्या पुस्तकांवर त्यांना त्यांचे मत, त्यांचा अहवाल देखील लिहून मागितला आहे. यामध्ये अहवाल स्वरूपात ही मुले वाचलेल्या पुस्तकाचं नाव, त्याचे लेखक आणि या पुस्तकातून त्यांना आवडलेले विचार, त्यांना नवीन काय शिकायला मिळालं किंबहुना यातून मला काय प्रेरणा मिळाली अशा अनुषंगाने लिखाण करणार आहेत. या सर्व मुलांचं लिखाण नक्कीच वाचण्याजोगं असणार आहे याची आम्हाला खात्रीच आहे. त्या लिखाणाचे पी डी एफ देखील लवकरच आपणा सर्वांसमोर उपस्थित केले जाईल, सर्वांना वाचण्यासाठी उपलब्ध करून दिले जाईल. आजच्या या उपक्रमातून वाचाल तर वाचाल या अनुषंगाने या स्वरूपातून सगळ्यांना नवीन शिक्षणाची दिशा मिळाली आणि वाचनाचा आनंद घेता आला. धन्यवाद.